Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला? जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. परांड्यात मतदानाची वाढलेली टक्केवारी कोणाला लाभाची? परांडा शहरातील मतदान अठ्ठ्याहत्तर टक्के झाले आहे. कोण मारणार आता बाजी, पाटील की सौदागर इकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. परांडा नगर परिषद निवडणुकीत किरकोळ घटना वगळता शांततेत मतदान झाले आहे. तरुणाईमुळे मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली असून टक्केवारी कोणाला बक्का देणार याची उत्सुकता शहरातील नागरिकांना लागली आहे. या निवडणुकीच्या निकालात अंदाज कोणालाच येईना. आता वेध निकालाचे लागलेले आहेत. निकाल एकवीस डिसेंबर रोजी असल्याने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. शहरातील मतदारांनी मोठ्या उत्साहात मतदानाचा हक्क बजावला आहे. अंदाजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेरा टक्के मतदान झाले आहे. गत निवडणुकीपेक्षा यंदा मतदानाची टक्केवारी वाढली आहे. वाढलेल्या टक्केवारीमुळे कोणाला लाभ तर कोणाला फटका बसणार अशी चर्चा शहरातील मतदारात सुरू आहे. प्रत्येकाच्या तोंडी हेच वाक्य चर्चिलं जात आहे. नगर परिषद निवडणुकीत शिवसेना विरुद्ध सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडी यांच्यात चुरशीची लढत झाली आहे. या पक्षाच्या नेत्यांनी ही निवडणूक प्रतिमेची फेरली होती. काही प्रभागातील मतदारांनी दुसऱ्या मत दुसऱ्यांना मतदान करून सहकार्य केल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे प्रभागातील निकालाचे चित्र वेगळेच दिसणार अशी चर्चा शहरात ऐकावयास मिळत आहे. नगरपरिषद नि निवडणुकीत कोणत्या उमेदवाराचे कोणते भागात वर्चस्व आहे हे दिसून येणार आहे. या झालेल्या निवडणुकीत कोणामुळे कोणाला फटका बसणार हे निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहळ, परांडा, धाराशिव.